सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख खून प्रकरणातील मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी आणि आमदार धनंजय मुंडे यांची देखील सखोल चौकशी करून त्यांच्यावर देखील खुनाचा गुन्हा तातडीनं दाखल करण्यात यावा, या मागणीसाठी माढ्याच्या अंबाड येथे ग्रामस्थांच्या वतीनं धनंजय मुंडे व वाल्मिक कराडच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून व पुतळे जाळून निषेध आंदोलन करण्यात आलं.
काम आहे. तरी एवढ्यावरती आम्ही समाधानी नसून या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी आणि मरणोत्तर शिक्षा होऊन, नाहीतर त्यांना पब्लिकच्या हातामध्ये देऊन त्यांचंही तसंच हाल करून त्यांना पब्लिकच्या हातामध्ये देऊन त्यांना मरण मरण येण्यात यावं, एवढीच या ठिकाणी आम्ही या आंदोलनाच्या याच्यातून मागणी करतोय. आणि गृहमंत्र्याला देखील आम्ही मागणी करतोय की त्यांनी देखील हा 3 महिन्याचा कालावधी जो घालवलेला आहे, त्याच्यातून जनतेची जी चीड निर्माण झालेली आहे जनतेमध्ये, या सर्व कुठंतरी याला थांबवण्यासाठी लवकरात लवकर फास्टॅगमध्ये एक निकाली काढून यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, एवढीच या ठिकाणी मागणी करतोय.